पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सुंदर आणि खूपच सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. नमस्कार आदरणीय शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्वजण आनंदाने स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. आजच्याच दिवशी म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या देशाने ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्ती मिळवली. हा दिवस आपल्यासाठी गौरवाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. काहींनी तुरुंगवास सहन केला, काहींनी आंदोलन केली आणि काहींनी हसत हसत फाशी स्वीकारली. त्यांच्या त्यागामुळेच आज आपण मोकळेपणाने श्वास घेऊ शकतो. आपल्याला हक्कासोबत जबाबदाऱ्याही पाळाव्या लागतात. आपला देश सुंदर, स्वच्छ आणि प्रगत बनवायचा असेल तर आपण सर्वांनी शिक्षण, प्रामाणिकपणा आणि एकता अंगीकारायला हवी. स्वातंत्र्याची ही भेट अनमोल आहे. वीरांच्या रक्ताने ही फुललेली माती बोल आहे. आपण सारे मिळून देश घडवूया, प्रेम, बंधुता आणि प्रगतीची वाट चालूया. चला, आपण सर्वांनी आज देशासाठी काहीतरी चांगले करण्याचा संकल्प करू. देशासाठी जगूया, देशासाठी शिकूया. जय हिंद, वंदे मातरम. व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.